शिवसेना नेते शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी ही तेरा सदस्यांची आहे शिवसेना पक्षप्रमुख यामध्ये कुठलेही बदल कुठलेही अपॉइंटमेंट किंवा नियुक्ती हे करत असतात हा त्यांचा निर्णय आहे आणि तो सगळ्यांना शिवसेनेमध्ये सर्वमान्य आहे आज ज्या नेत्यांची नावं किंवा ज्यांची निवड शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे त्यामध्ये शिवसेना नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते म्हणून शिवसेना उपनेते चंद्रकांतजी खैरे यांचीही निवड शिवसेना नेतेपदी झालेली आहे शिवसेनेचे नेते, शिवसेने नेते म्हणून केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते यांचीही निवड शिवसेना नेते म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांनी केली आहे आणि शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव वडसूळ यांचीही शिवसेना नेतेपदी निवड करण्यात आली आहे शिवसेना पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत हे बघा <laughs> सर्व सन्माननीय नेते आणि हे बघा या कार्यकारिणीचे सगळे कागदपत्र आपण